Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात तर राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मोदी सरकारचा पहिला अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात NDAला सरकार स्थापन करण्यासाठी पाठबळ देणाऱ्या बिहार व आंध्र प्रदेश या दोन राज्यांवर मेहरबानी दाखवण्यात आली आहे. मात्र विधानसभा निवडणुका अवघ्या 3 महिन्यावर असताना महाराष्ट्राच्या वाटेला फारसे काही आले नसल्याची टीका होत आहे. केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्राला काय मिळाले याची यादीच देवेंद्र फडणवीस यांनी वाचली. विदर्भ मराठवाड्यातील सिंचन प्रकल्प, दिल्ली मुंबई औद्योगिक corridor, Mumbai metro, Pune metro, Nagpur metro, Mula Mutha नदी संवर्धन यासारख्या विविध उपक्रम आणि विकास योजनांसाठी काहीशी कोटींच्या तरतुदी अर्थसंकल्पात असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. याशिवाय महाराष्ट्राच्या वाट्याला अजून बरेच काही आलं आहे. या केवळ 2-3 विभागाच्या तरतुदी आहेत असंही देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे महाराष्ट्राने निराश होण्याचं कारण नसल्याचं फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. सगळे सोयऱ्यांची अधिसूचना जारी करून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या अशी मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. यासाठी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. मनोज जरांगे यांच्या आमरण उपोषणाचा आजचा 5वा दिवस आहे. मात्र आज मनोज जरांगे यांनी आपलं उपोषण स्थगित करणार असल्याची माहिती दिली. तसंच सरकारला पुन्हा 1 महिन्याचा वेळ देत 13 ऑगस्टपर्यंत मागण्या मान्य कराव्या अशी मागणी त्यांनी केली आहे. सध्या कोकण घाटमाथ्यावर जोरदार पाऊस सुरू आहे. दरम्यान रस्त्याच्या आणि घाटाच्या नागमोडी छोट्या रस्त्यावर दुर्घटना घडत असल्याच्या घटना समोर येत असताना आता रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्याला जोडणाऱ्या खेडमधील रघुवीर घाटामध्ये रस्ता खचून रस्त्याला मोठा भगदाड पडले आहे. रस्त्याचा एक भाग हजारो फूट खोल दरीत कोसळला आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील घाटाच्या पलीकडील तब्बल 40 गावांचा संपर्क तुटल्याची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून हा घाट बंद करावा अशी मागणी खोपी गावातील ग्रामस्थांनी केली असून तसेच निवेदनही तहसील कार्यालयात दिले आहे. देशात आज बेरोजगारीची मोठी समस्या असताना तरुणांना पक्क्या नोकऱ्या देण्यासाठी सरकारकडे कोणतेही ठोस धोरण नाही. शेतकऱ्यांना दिलासा देणारी एकही योजना अर्थसंकल्पात दिसत नाही. महागाईने त्रस्त जनतेला दिलासा देण्यासंदर्भात तरतूद नाही. NDA सरकारच्या अर्थसंकल्पाने सर्व घटकांची घोर निराशा केली असून शेतकरी, महिला, तरुण, विद्यार्थी, लघु, छोटे व मध्यम उद्योगांसह सर्वसामान्यांची निराशा केली आहे. सरकार टिकवण्यासाठी बिहार आणि आंध्र प्रदेशला मोठा निधी आणि महाराष्ट्राच्या तोंडाला मात्र पाने पुसली आहे. त्यावरून शिंदे आणि फडणवीस, अजित पवार यांनी केंद्रात काही पत नाही हे स्पष्ट झाले आहे, अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. कररचनेत मोठे बदल करून सर्वसामान्यांना दिलासा देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोट्यवधी देशवासियांचा विश्वास सार्थ ठरवला. केंद्रीय अर्थमंत्री यांनी मांडलेला हा अर्थसंकल्प शेतकरी, महिला, युवा, कौशल्य विकास, रोजगार, पायाभूत सुविधांची उभारणी, शहराचा विकास अशा 9 घटकांवर लक्ष केंद्रित करणारा नवरत्न अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया व्यक्त करतानाच युवकांच्या कल्याणासाठी भरीव तरतुदी, रोजगाराला चालना देणारा आणि विकसित भारत संकल्पनेला बळ देणारा असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यात सध्या आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला असून ऐन निवडणुकीच्या तोंडावर याच मुद्द्यावरून आता राज्याचे राजकारण देखील ढवळून निघाले आहे. अशातच वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आणि अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आरक्षण बचाव यात्रेचे आयोजन केले आहे. उद्या 25 जुलै ते 7 ऑगस्ट या काळात ही यात्रा चैत्यभूमीवरून संपूर्ण राज्यभर काढण्यात येणार आहे. या यात्रेसाठी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी अनेक दिग्गज राजकीय नेत्यांना निमंत्रित देत यात्रेत सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तकांना अपघाती मृत्यू आल्यास 10 लाख आणि अपंगत्वासाठी 5 लाख रुपये अनुदान देण्याचा निर्णय मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. त्यासाठी प्रतिवर्षी अंदाजे 1 कोटी 5 लाख रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निर्णय 1 एप्रिल 2024 पासून लागू करण्यात येणार आहे. साकोली पोलीस स्टेशन अंतर्गत एका 21 वर्षीय तरुणाने एका तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. त्यात पीडित तरुणी गर्भवती झाली, मात्र आरोपी तरुणाने तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला. त्यामुळे पीडित तरुणीने या प्रकरणी साकोली पोलिसात तक्रार नोंदवली. त्यानुसार पोलिसांनी आरोपीवर बलात्काराचा गुन्हा नोंद केला आहे. मात्र आरोपी पसार झाल्याने पोलीस त्याचा शोध घेत होते. मात्र अखेर भंडारा स्थानिक गुन्हा शाखा विभागाने त्या आरोपीचा शोध घेत त्याला अटक करत साकोली पोलिसांच्या स्वाधीन केले. उमेश बाबूराव बनसोड असे आरोपीचे नाव आहे.
बेळगावात गोकाक तालुक्यात स्कूल बसचा भीषण अपघात झाला. स्कूल बस उलटल्याने 6 विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत, तर काही विद्यार्थी किरकोळ जखमी झाले आहे. बसचं स्टेअरिंग लॉक झाल्यानं अपघात झाला. जखमी विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. राज्यात पावसाचा जोर चांगलाच वाढल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी पावसामुळे जनजीवन देखील विस्कळीत झालं आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज मुंबईसह कोकणसह पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचबरोबर मुंबईसह ठाणे, पालघर, नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि पुणे या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.